आता त्यांना हे काही कळेना की हमारा भाई तुम्हारे वास्ते आता है म्हणजे काय, आणि आता है येऊ घातलंय का आलाय का येणार आहे, काय काय पत्ताच लागेना वानवळ्या. पण हे तर गोपाळदास महंत वारंवार म्हणायला लागले. तेव्हा एका भेटीमध्ये असं झालं की वानवळे तर आले, तात्यासाहेब वानवळे तिथे, आणि त्याच वेळेला सद्गुरू श्री माधवनाथ महाराजांची स्वारी गोपाळदास महंतांच्या भेटीला आली. आणि तेव्हा त्यांची नजर वानवळ्यांवर पडली. तेव्हा माधवनाथ महाराज त्यांना काय म्हणाले की हमारा भाई म्हणजे कोण, गोपाळदास महंत, हमारा भाई तुमको सब दे सकता है, लेकिन कहता है कि तुम्हारा काम म्हणजे वानवळ्यांचं काम हमारे तरफ से ही होना चाहिए. म्हणजे ते माधवनाथांना म्हणत होते की इसका काम तुम्हारे तरफ से ही होना चाहिए. हे गोपाळदास महंत माधवनाथांना सांगतायत असं माधवनाथांनी वानवळ्यांना सांगितलं. मग कालांतराने नाथांच्या भेटी वाढायला लागल्या वानवळ्यांच्या, कारण गोपाळदास महंतांकडे माधवनाथ महाराज नेहमी येत असत. आता या माधवनाथ महाराजांचं चरित्र आपण मागच्या काही कथनामध्ये आपल्याला जमेल तसं विस्तृतपणे त्रोटकपणे सांगितलेलं आहे. त्याच संदर्भामध्ये ही कथा तुम्ही जोडून घ्या, म्हणजे तुम्हाला माधवनाथ महाराज कोण, गोपाळदास महंत कोण हे तुम्हाला कळेल. कारण का काही जण म्हणतील अरे तो संदर्भ आम्हाला काही लागला नाही, तर एपिसोड ऐकल्याशिवाय तो संदर्भ लागणार नाही. कालांतराने मग नाथांचा सहवास वाढल्यानंतर माधवनाथांनी वानवळ्यांना अनुग्रह दिला. पण अनुग्रह देताना एक अतिशय विलक्षण गोष्ट माधवनाथांनी केली. वास्तविक ही अघटितच घटना म्हणायला हवी की नाथांनी त्यांना विचारलं की तुम्हास कोणत्या देवाचा अनुग्रह पाहिजे. वानवळ्यांना विचारता येतं माधवनाथ महाराज. तेव्हा वानवळे त्यांना काय म्हणाले की माझी माझ्या कुळदेवतेवरती श्रद्धा आहे, निष्ठा आहे, पण माझी भक्ती मात्र रामरायांवरती आहे, तेव्हा मला रामोपदेश द्या असं त्यांनी माधवनाथांना सांगितलं. मग नाथांनी काय केलं, ऐकून घेतलंय सगळं. आणि मग नाथांनी नेमकं काय केलं तर त्यांना देवीचाच अनुग्रह दिला. निष्ठा कोणावर आहे? देवीवर आहे. श्रद्धा कोणावर आहे? देवीवर आहे. पण भक्ती रामरायावर आहे. रामोपदेश द्या असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्यांनी नेमकं उलट केलं. त्यांना देवीचा अनुग्रह दिला आणि त्यांना तो अनुग्रह देऊन, ती दीक्षा देऊन, म्हणजे शिष्यत्व त्यांचं पत्करलं ना नाथांनी. नाथ त्यांचे गुरु झाले. वानवळे ज्यांच्या शोधात होते ते गुरुस्थान त्यांना सापडलं आणि त्याला कारणीभूत ठरले गोपाळदास महंत.
आणि मग हा अनुग्रह झाल्यानंतर नाथांनी त्यांना गोपाळदास महंतांकडे पाठवलं की जा आता पुढचा अभ्यास तिथं करायचा, मी फक्त धडे दिलेले आहेत तुला, पुढचा अभ्यास तिथं करायचा, मग ते तिथं ध्यान करायचं, साधना करायची, ह्या पद्धतीने त्यांनी पाठवलं. मग जेव्हा जेव्हा त्यानंतर वानवळे त्यांच्याकडे येत असत गोपाळदास महंतांकडे, तेव्हा गोपाळदास महंत फार आनंदाने असं म्हणत असत, अरे भाई का छोकरा आ गया, अरे भाई का छोकरा आ गया. म्हणजेच एक लक्षात घ्या, इथे गुरुतत्व एकच आहे, पण कोणीही स्वतःच्या अधिकारामध्ये दुसऱ्याचा अधिकार हस्तक्षेप करत नाही. याचं कारण असं आहे की त्यांना माहिती असतं की हे भांड कुठल्या हातामध्ये जाणार आहे आणि त्याचं उजळून निघणार आहे. म्हणजे शंकर महाराजांची जी 10 वचनं आहेत त्याच्यामध्ये शंकर महाराज नेहमी म्हणतात की जिसका बंदर वही नचाए. ह्याच पठडीप्रमाणे, ह्या पद्धतीप्रमाणे गोपाळदास महंतांना माहिती होतं की ह्या बंदराचा, माकडाचा मदारी कोण आहे, हे आपल्याकडे वानवळे येत आहेत त्यांचा. मग तो मदारी त्यांनी शोधून दिला ना त्यांना की माझ्याकडे तेवढीच ताकद आहे, पण मी तुझा गुरु होऊ शकणार नाही. याचं कारण ते आपलं विधिलिखित नाही, तुझं आणि माझं गुरु शिष्य नातं जमण्याएवढं, तुझं काम दुसरीकडे आहे. तसंच ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज जेव्हा उदाहरण द्यायचं म्हणून सांगतो की जेव्हा स्वामी समर्थांकडे गेले अनुग्रह घेण्यासाठी, तेव्हा स्वामींनी त्यांना सांगितलं, स्वामींना माहिती होतं हे की दारोदार भटकतायत, सगळीकडे शोध घेतायत की सद्गुरू कधी सापडेल. आणि स्वामींना जेव्हा त्यांनी सांगितलं की आपणच माझे गुरु आहात, तेव्हा ब्रह्मचैतन्यांना स्वामी काय सांगतायत की बाळ, येहेळगावच्या तुकामाईंकडे जा, ते तुझं गुरुस्थान आहे, मी तुला दीक्षा देऊ शकत नाही. हे स्वामींनी ब्रह्मचैतन्यांना सांगितलेलं. आणि मग पुढे गोंदवलेकर महाराजांचे ते तुकामाई हे गुरु झाले. म्हणजेच काय, जिसका बंदर वही नचाए, हे स्वामींना सुद्धा पक्क माहिती होतं की आपल्याकडे का वास्तविक स्वामींचा अधिकार केवढा होता, प्रचंड मोठा होता. त्यांनी स्वतःच्या अधिकारामध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना दीक्षा दिली असती, अनुग्रह दिला असता, पण नाही, मी मोठा आहे, मी सम्राट आहे, तरी सुद्धा तुझं काम ज्याच्याकडे आहे त्याच्याचकडे मी तुला पाठवणार. ह्या न्यायाने स्वामींनी त्यांच्याबरोबर तो न्याय केलेला आहे. म्हणजेच काय, ज्याच्याकडे आपलं काम आहे त्याच्याचकडे आपण जावं, उगाच चार घरी तोंड वेंगाडण्यात काय अर्थ आहे. पण हे कळत कधी नाही, जोपर्यंत सद्गुरू आपल्या आयुष्यात येत नाही तोपर्यंत.
मग हे असं झाल्यानंतर गोपाळदास महंतांनी त्यांच्याकडनं साधना करून घेतली की ठीक आहे, आता तुला मार्ग मिळालाय ना, तुला गुरु मिळाले, आता साधना तुझ्याकडनं करून घेणार. पण मग आता ह्यांच्या निष्ठा कुठे जडल्या की माधवनाथ महाराजांच्या पायाशी. मग आपल्याला अध्यात्म मार्गात गती मिळावी, दिशा मिळावी, ह्यासाठी त्यांनी सद्गुरू माधवनाथ महाराजांना विनंती केली. वारंवार त्यांनी जेव्हा विनंती करायला सुरुवात केली तेव्हा माधवनाथ महाराजांनी एक अद्भुत लीला केली. काय लीला केली माधवनाथ महाराजांनी की सदाशिव रंगनाथ वानवळे चित्रकूटला आलेले आहेत माधवनाथांच्या स्थानावरती. चित्रकूट करवी आपण बघितलं त्यांचं जे स्थान आहे, मूळ स्थान तिथे. तर सकाळची वेळ होती आणि माधवनाथ महाराजांच्या खोलीमध्ये जिथे माधवनाथ महाराज बसत होते तिथे वानवळे येऊन उभे राहिले. की काय त्यांचा संवाद चालू होता, काही सेवा चालू असेल, काय असेल माहिती नाही. त्याच वेळेला वानवळ्यांच्या पत्नी हातामध्ये झाडू घेऊन त्या खोलीमध्ये आला की त्यांना ती खोली झाडून स्वच्छ करायची होती. आता त्या वानवळ्यांच्या पत्नी खोलीत आल्या आल्या माधवनाथ महाराजांनी वानवळ्यांना काय सांगितलं की तू असाच खोलीच्या बाहेर जा आणि खोलीचं दार घट्ट लावून घे बाहेरून, एवढं सांगितलं. आणि वानवळ्यांनी ते प्रमाण मानलं, कारण स्वतःची पत्नी जरी त्या खोलीमध्ये आली असेल तरी ते सद्गुरूंच्या खोलीमध्ये आलेली आहे पत्नी. मग हे कुठलाही किंतु परंतु न बाळगता बाहेर गेले आणि त्यांनी जाताना ते दार लोटून घेतलं, खोलीचं ओढून घेतलं म्हणजे, आणि ते तिथे उभे राहिले बाहेर. आता वानवळ्यांच्या ज्या पत्नी होत्या त्यांनी हा प्रकार बघितल्यानंतर त्या म्हणाल्या की आता हे बंद खोली कशाला झाडायची, नंतर झाडू, काहीतरी असेल यांचं काम म्हणून. म्हणून त्यांचीही निष्ठा जेव्हा माधवनाथांवरती होती, कारण नवऱ्यांनी अनुग्रह घेतलेला, मग त्यांनी काय केलं की त्यांनी झाडू ठेवून दिला त्यांच्या पत्नीनी आणि माधवनाथ महाराजांच्या चरणावरती आपलं मस्तक ठेवलं त्या वानवळ्यांच्या पत्नीने. तेव्हा माधवनाथ महाराजांची समाधी लागली आणि त्या पत्नीला त्यांच्या वानवळ्यांच्या लक्षात आलं की आपले नाथ तर सद्गुरू एकदम असे लाकडासारखे ताठ झालेले आहेत, की जणू काही दगडाचा पुतळा आहे. त्या तिथून बाजूला झाल्या आणि एका कोपऱ्यात उभ्या राहिल्या की हे काय चाललंय बघूया आपण त्याच्यावर. ह्या अवस्थेमध्ये 3.5 तास कधी गेले ते कळलं नाही. नाथ समाधी लावून बसले बंद खोलीमध्ये. बंद खोलीच्या कोपऱ्यामध्ये वानवळ्यांच्या पत्नी नाथांकडे एकटक बघत बसले आणि खोलीच्या बाहेर दार ओढून घेतलंय, तिथे वानवळे उभे आहेत.
आता 3-3.5 तास झाले. वानवळ्यांना असं वाटलं की किती वेळ इथं उभं राहायचं, आता खोलीत जावं. पण खोलीत जावं तर मनामध्ये ते घुटमळले की आज्ञा नाही आहे आतमध्ये यायची, असं सांगितलंय का, काय सांगितलंय, दार ओढून घे आणि बाहेर जा, ह्याच्या पलीकडे आज्ञा नाही. आणि गुरूंच्या प्रती इतकी निष्ठा होती की गुरु जे सांगतील ते प्रमाण. मग त्या पद्धतीने ते बाहेर उभे राहिले होते आणि मग पाय दुखायला लागले, 3.5 तास झाले, काय करायचं. मग शेवटी त्यांना राहावे ना, की म्हणे आत तर जायचं नाहीये. मग त्यांनी फटीतनं दाराच्या बघितलं डोकावून, म्हणजे जे काय दिसेल तर त्यांना दिसलं की माधवनाथ महाराज समाधी अवस्थेमध्ये लीन आहेत. आणि त्यांना त्यांची पत्नी कुठे दिसली नाही, पण त्यांच्या मनात कसलीही शंका आली नाही. त्यांनी फक्त ते बघितल्यानंतर त्यांना फक्त समोर माधवनाथ महाराज दिसले. आणि त्याच क्षणी जेव्हा ते बघायला लागले त्या फटीतनं, त्या क्षणी माधवनाथ महाराजांची समाधी उतरली आणि ते आतून म्हणाले, अरे बाळ, म्हणे फटीतून बघण्यापेक्षा दार लोटून आत का आला नाहीस? हे शब्द ऐकल्यानंतर मात्र त्यांचं सगळं अवसान गळालं. आणि मग आतमध्ये त्यांची जी पत्नी उभी होती वानवळ्यांची, त्या दोघा पती पत्नींनी अक्षरशः वानवळ्यांसकट म्हणजे त्या दोघा पती पत्नींनी माधवनाथ महाराजांच्या चरणावरती स्वतःला झोकून दिलं. तात्यांनी नाथांना साष्टांग नमस्कार घातला पत्नीसहित आणि काय म्हणाले की आपण कितीही सत्व परीक्षा घ्यायचा प्रयत्न केला तरी मुळाला धक्का लागणार नाही हे निश्चित. केवढी स्वतःबद्दल खात्री होती की गुरूंनी स्वीकारलंय, गुरु परीक्षा बघतायत, त्यांना लक्षात आलं होतं हे सगळ्या गोष्टी. पण सत्व जरी किती आपण तपासलं तरी माझ्या मुळाला धक्का लागणार नाही, म्हणजे माझी बैठक पक्की झाली हे त्यांनी नाथांना सुचवलं. हे उत्तर ऐकून नाथ अतिशय प्रसन्न झाले त्यांच्यावरती. त्याच दिवशी नाथांनी त्यांना भस्त्रिका प्राणायामाची क्रिया देऊन त्राटक सुद्धा शिकवलं. आता त्या क्रियांचा निरंतर अभ्यास करता करता त्यांची थोड्याच दिवसात अतिशय उत्तम अशी प्रगती झाली. आणि नंतर नंतर तर असं झालं की ह्या भस्त्रिका प्राणायाम आणि त्राटकामुळे वायूचा उठाव होऊन त्यांचं आसन 1 फूट अधांतरी उचललं जात असे. म्हणजे तात्यासाहेब वानवळे ज्या आसनावर बसत असत ते 1 फूट असं वरती त्या वायूच्या उठावानी आसन वरती जात असे, पाहणाऱ्याला ते अचंबा वाटत असे. पण हा सगळा व्यवहार कारभार गुरूंच्या समोर, माधवनाथांच्या समोर चालत असे किंवा गोपाळदास महंतांच्या समोर चालत असे. त्यावेळेला तिथे बघायला कोण होतं? कारण रात्रीच्या वेळेला ही साधना चालत असे तेव्हा आसन वरती उचललं जात असे, अधांतरी 1 फूट. सोपी गोष्ट नाहीये. याला गुरुकृपा प्रबळ लागते आणि त्याचबरोबर शिष्यत्वही तेवढंच प्रबळ लागतं. हा पोरखेळ नाही किंवा ही नजरबंदी नाही किंवा गारुड्याचाही खेळ नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. पण या एवढं सगळं झालं तरी वानवळ्यांच्या मनामध्ये एक किंतु परंतु होता. ते काय म्हणायचे की मी फक्त दोघांनाच मानतो, माझे गुरु माधवनाथ महाराज आणि गोपाळदास महंत, यांच्या पलीकडे दुसरा कोणीही गुरु नाही, यांच्या पलीकडे मी कोणालाही मानत नाही, मला कोणाचीही महती पटतच नाही, असं त्यांच्या मनामध्ये एक काहीतरी विचित्र भाव निर्माण झाला होता. तो माधवनाथांनी इतका ओळखला की त्यांनी त्यांना समोर बसवून सांगितलं की हे तुझ्या मनामध्ये जे काही चाललेलं आहे ना नकारात्मकता, ती योग्य नाही. अरे सगळीकडे गुरुतत्व एकच आहे, आविष्कार फक्त वेगवेगळे आहेत, नावं वेगळी आहेत. नावं का वेगळी आहेत? तर नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रय असं का तुमच्या व्यवहारवादावरती आम्हाला उतरायचंय म्हणून आमची नावं वेगवेगळी आहेत. वास्तविक देह वेगवेगळे आहेत, नावं वेगवेगळे आहेत, रूप वेगवेगळे आहेत, तुमच्यासाठी धारण केलेली आहेत, पण तत्व मात्र एकच आहे. त्यामुळे मी आणि गोपाळदास महंत यांच्या पलीकडे जे काही संतांची मांदियाळी आहे ते सगळे आमचेच आविष्कार आहेत. आम्ही सगळे तत्वरूपाने एकच आहोत. ह्याच्या पुढे कधीही हा भेदाभेद करू नको, कारण तो अमंगळ भेदाभेद आहे आणि तो एका अर्थी गुरुतत्वाचा अपमानही आहे. त्यामुळे गुरुतत्वात भेद करू नये ही शिकवण त्यांनी दिली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी दुसरी शिकवण काय दिली की स्वतः अनुग्रह देऊनही त्यांनी मुद्दाम त्यांना गोपाळदास महंतांकडे पाठवलं होतं ना. मग इथेच माधवनाथ महाराजांनी ही लीला केली होती की अरे ठीक आहे, मी तुझा गुरु आहे, पण तू त्यांच्याकडे जा, साधना मार्गामध्ये प्रगती तुझी तिथे होईल. म्हणजेच त्यांनी हा धडा त्याच वेळेला घालून दिला होता की तत्व एकच आहे बाबा, याच्यामध्ये काही वेगळेपणा कुठेही नाही. आता मग असं झालं की माधवनाथ महाराजांना वानवळ्यांनी काय सांगितलं होतं की माझी देवीवरती निष्ठा आहे, पण मला रामोपदेश द्या, रामाचा अनुग्रह द्या. नाथांनी त्यांना देवीचाच अनुग्रह दिला होता. मग पुढे पुढे जसा साधक घडायला लागला जेव्हा हे एकतत्व नाम झालं आतमध्ये, दृढ धरी मन ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, या पद्धतीने त्यांना सगळीकडे एकच तत्व भरून राहिलंय ही जेव्हा शिकवण गुरूंनी दिली त्यावेळेला ते रामा देवीच्या रूपामध्ये रामरायाला पाहायला लागले. म्हणजे अनुग्रह देवीचा आहे, मंत्र देवीचा आहे, गुरुमंत्र दिलेला. तो जपता जपता त्यांच्या समोर असं रूप उभं राहायला लागलं की देवी ही रामस्वरूपामध्ये त्यांच्या समोर उभी राहायला लागली. तसाच सगळा वेश, तशीच सगळी वेशभूषा, तशीच ती धनुर्धारी, पण आहे मात्र जगदंबा. या पद्धतीने त्यांच्या समोर ती उभी राहायला लागली. आणि मग असं झालं की ही देवी उपासना रामरूपामध्ये तेव्हा त्यांच्या मनामध्ये ठसली. त्या दिवसापासून त्यांच्या अंतकाळापर्यंत वानवळ्यांच्या ध्यानावस्थेत रोजच साक्षात जगदंबा त्यांना जेवू घालत असे. वानवळ्यांची गुरुभक्ती खूप श्रेष्ठ होती ह्याच हे द्योतक आहे की प्रत्यक्ष ध्यानामध्ये जगदंबा त्यांना जेवू घालते. आणि मग कुळदेवताचा त्यांनी इतका काही पिच्छा पुरवला की गुरुस्मरण करताच नजरेपुढे जगदंबेचे चरण येत असत. म्हणजे आता किती फरक पडला बघा. माधवनाथांच्या चरणांचं स्मरण करतायत पण समोर येत आहेत जगदंबेचे चरण, म्हणजे त्यांच्या मनामधला तो भेदाभेद हा केव्हाच विरून गेला आणि एकतत्वामध्ये मग गुरु, कुळस्वामिनी, रामराया हे सगळी मंडळी एकच आहेत, एक तत्वच आहे. मग रूप वेगळं असेल, मला ते दिसत असेल, पण मी रामस्वरूपात भगवतीला पाहतो आणि भगवतीच्या स्वरूपामध्ये गुरूंना पाहतो. इतकी तयारी झाली त्यांची. आणि मग कसं आहे झालं की एकीकडे प्रपंच चालू होता, व्यवहारवाद चालू होता, भौतिकता चालू होती, पण एकीकडे हे अध्यात्म मार्गाचं श्रेष्ठत्व प्राप्त होत होतं, ती संपत्ती वाढत होती. मग प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही आघाड्यांवरती तारेवरची कसरत करताना त्यांना माधवनाथ महाराजांनी अतिशय खुबीने सांभाळलं. त्यांना कुठेही त्यांचा तोल ढळू दिला नाही. म्हणजेच रुळावरती दोन जी चाकं होती, एक ह्या रुळावर एक त्या रुळावर, एक मार्ग होता प्रपंचाचा, संसाराचा, आणि एक रूळ होता अध्यात्माचा. त्या दोन्ही रुळांवरती अतिशय उत्तम रीतीने ह्यांच्या आयुष्याची आगगाडी व्यवस्थित चालायला लागली होती. कारण सांभाळतं कोण होतं, इंजिन ड्रायव्हर कोण होता, तर माधवनाथ महाराज होते.
मग ते नाथांना नेहमी सांगत, बघा आता धीमती बुद्धी प्रज्ञा याचा आपण विचार करतो नेहमी, हा साधक कसा घडतोय ते बघा की धीमती बुद्धी प्रज्ञा ह्या स्तरावरती त्यांची प्रज्ञावस्थेमध्ये जेव्हा वाटचाल स्थित झाली तेव्हा त्यांनी नाथांना काय सांगितलं की माझ्याकडून कोणतीही बारीकशी सुद्धा चूक घडू नये असं वरदान मला द्या. तेव्हा नाथ त्यांना म्हणाले की चूक तर घडणार नाहीच, पण सगळं काही आपोआप घडून येईल. म्हणजे तू कोणतेही प्रयत्न जरी केलेस कितीही तरी तुला असं नंतर लक्षात येईल की अमुक एका गोष्टीसाठी प्रयत्न करायच्या आधीच ती गोष्ट घडायला लागली, आपोआप घडून येईल. अर्थात ही नाथांची कृपा होती आणि तुला सांभाळलं जाईल असं नाथांनी त्यांना वचन दिलं. म्हणजे गुरु कसा शिष्याप्रती कार्यरत असतो किंवा होतो, पण त्याच्यासाठी तो शिष्यही त्याच लायकीचा लागतो. त्या पद्धतीने वानवळे त्या लायकीला पूर्ण उतरलेले होते, म्हणून हे सगळं सुचत होतं वानवळ्यांना आणि माधवनाथ महाराज त्यांच्यावर कृपा करत होते. मग एक दिवस असं झालं की आता प्रातःकाळ म्हणजे ब्राह्ममुहूर्ताच्या वेळेला त्यांना निद्रा लागली आणि त्या निद्रेमध्ये त्यांना एक स्वप्न पडलं वानवळ्यांना आणि त्या स्वप्नामध्ये एक यती महाराज आले आणि त्यांनी काय सांगितलं की हा मंत्र मी तुला देतो, तो मंत्र तू जपायचा, नेहमी त्या मंत्राचा जप करायचा. हे असं सांगून ते यती महाराज अदृश्य झाले स्वप्नामध्ये. आता त्यांना त्यावेळेला जाग आली आणि त्यांनी तो मंत्र जसाच्या तसा, जसा स्वप्नात सांगितला होता तसाच्या तसा कागदावरती एका लिहून काढला. तो त्यांनी वाचला. पण त्यांची गुरुनिष्ठा एवढी होती की त्यांच्या मनात झटकन असा विचार आला, अरे हा मंत्र स्वप्नात मिळालाय, पण जर गुरूंची आज्ञा असेल तरच मी ह्याचा स्वीकार करेन, नाही तर मी ह्या मंत्राचा स्वीकार करणार नाही. मग तो साक्षात दत्तगुरूंनी का मला मंत्र दिलेला असेल तरी सुद्धा मी गुरूंची परवानगी असल्याशिवाय काही स्वीकारणार नाही. आणि जर स्वीकारलं, गुरूंनी सांगितल्याप्रमाणे जर स्वीकारलं तर गुरु सांगतील त्याच पद्धतीने त्या गोष्टीचा अवलंब मी करीन. इतका त्यांचा निश्चय पक्का होता. त्याच्यानंतर एक महिन्याभराने ते माधवनाथांच्या दर्शनाला गेले आणि तेव्हा माधवनाथ महाराज त्यांना म्हणाले की त्या मंत्राचा जप करायचा आहे बरं का.
आणि मग त्या पद्धतीने तो जप ते करायला लागले. कुठला जप करायचंय? स्वप्नात मिळालेला जप. हे गुरुच सांगतायत आता की तुला जे मिळालंय ते तुला सांभाळायचंय बाबा, माझी परवानगी आहे. आणि मग त्याचा ते जप करायला लागले. पुन्हा एकदा जेव्हा भेट झाली माधवनाथ महाराजांची, तेव्हा ते म्हणाले जप तर चांगला चालू आहे, पण त्यातलं एक अक्षर सुटलेलं आहे. तर ते म्हणाले काय अक्षर सुटलेलं आहे? ते म्हणे तुम्हाला जो स्वप्नात दृष्टांत झालाय ना, त्यात तो जप मला पुन्हा एकदा म्हणून दाखवा बरं. आणि एक इथे लक्षात घ्या की वानवळ्यांना नेहमी माधवनाथ महाराज आहो जाहो करत असत, अरे तुरे कधी केलं नाही. कारण वानवळे ज्या हुद्द्यावर होते त्या हुद्द्याचा मान म्हणून कुठेतरी सद्गुरू ही लीला करत होते त्यांच्या बाबतीत.